डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे बाबासाहेब जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
बाबासाहेब जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे बाबा साहब के इस देश में जातिवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे बाबा साहब के इस देश में जातिवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे जातिवाद हो बर्बाद, अरे जातिवाद हो बर्बाद, अरे जातिवाद पे हल्ला बोल, अरे डरता क्यों है, ऊंचा बोल,
हो बर्बाद, हो बर्बाद. हो बर्बाद, हो बर्बाद. हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे डरता क्यों है, ऊंचा बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे चुप चुप क्यों है, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
इस जातिवाद पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
इस मनुवाद पे हल्ला बोल, ए फडणवीस सरकार मुर्दाबाद, ए फडणवीस सरकार मुर्दाबाद,
हल्ला बोल, हल्ला बोल. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद, अरे जातीवाद हो बर्बाद, अरे जातीवाद हो बर्बाद, अरे मनुवाद हो बर्बाद, आंबेडकरवाद जिंदाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. हो बर्बाद, हो बर्बाद. हो बर्बाद, हो बर्बाद. हो बर्बाद, हो बर्बाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
आंबेडकरवाद जिंदाबाद, परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध,
जिंदाबाद, जिंदाबाद. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
आंबेडकरवाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
फुलेवाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
आंबेडकरवाद जिंदाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान प्रतिकृती विटंबनेच्या निषेधार्थ संविधानप्रेमी कडून देगलूर शहर कडकडीत बंद. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी राजीनामे देण्याची केली मागणी. परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यांच्या विरोधात देगलूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. विद्यमान सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा देण्याची मागणी यावेळी केली. यावेळी शाळा, महाविद्यालय, विविध कार्यालये आणि व्यापारी वर्गाकडून उदंड प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा असून संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना ही अत्यंत निंदनीय घटना असून गेल्या काही दिवसापासून परभणीसह महाराष्ट्रात या घटनेचा जाहीर निषेध केला जात आहे. आज देगलूर येथील संविधान प्रेमीकडून देगलूरात कडकडीत बंद पाळण्यात आला. परभणीतील घटना ही पहिली घटना नसून यापूर्वी अनेकदा मागासवर्गीय अस्मितेची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. भीमा कोरेगाव दंगलीपासून पुरोगामी महाराष्ट्राच्या अस्मिता चव्हाट्यावर आली. भाजप सत्तेवर आल्यापासून अशा घटनांना वाव मिळत असल्याचे आंदोलक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केले जात आहे. महापुरुषांचे स्मारके, प्रतीके सुरक्षित ठेवण्यात भाजप सरकार अपयशी ठरले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा देण्याची मागणी केली जात आहे. यावेळी सुशील कुमार देगलूरकर, अशोक कांबळे, राज गायकवाड, रमेश घोळेकर, अभिजित वाघमारे, अभिभाऊ खानापूरकर, सय्यद खलील पटेल, संजय किरजवळेकर, जबर खान हबीब खान, सय्यद नबी जोस, वायसी भुताळे, बालाजी कांबळे, मगदूम कुरेशी, इलियास खादरी, प्रकाश वाघमारे, रमेश भायगावकर, चंद्रकांत ठाणेकर, मोहम्मद इसाक कुरेशी, मिलिंद कावळगावकर, निवृत्ती दिंडे, सुजात देशमुख, मन्मथ परबते, संजय पाटील, मारुती वाघमारे, संभाजी सोनकांबळे, सतीश वाघमारे, कपिल पांडवे, बालाजी बनसोडे, सुनील कांबळे, सलमान शेख, पृथ्वी वाघमारे, स्वप्नील देगलूरकर, राहुल बिरकन आदींची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह मी स्मिता पाटील, Mind Light media.